क्लिनिकमध्ये पेशंट बघत असताना बरेच स्त्रियांचा एक कॉमन प्रश्न असतो की सकाळपासून आम्ही घरातली सगळी कामे करतो, त्यात भांडे, फरशी, झाडपूस करणे, स्वयंपाक करणे किंवा इतरही कामं, मग वजन का बरं वाढते किंवा एवढी सगळी कामे केल्यानंतर व्यायामसुद्धा करायची गरज आहे का? व्यायाम म्हणजे शरीराकडे लक्ष देऊन केलेलं काम आणि त्यापासून येणारा घाम असं जर असेल तर त्याला व्यायाम म्हणतात. पण घरकामे करत असताना सगळं लक्ष आपलं कामाकडे असतं. जसं भांडे कपडे धुत असताना सगळं लक्ष आपलं भांड्यांकडे किंवा कपड्यांकडे असतं, फरशी पुसताना लक्ष हे फरशीकडे असतं. त्यामुळे जो फायदा व्यायामाने भेटतो तो फायदा घरकाम केल्याने भेटत नाही. जेव्हा आपण व्यायाम करत असतो तेव्हा सगळं लक्ष हातापायांकडे, पोटाकडे किंवा प्राणायाम करत असताना मनाकडे आणि श्वासाकडे असते. त्यामुळे आपल्याला व्यायामाचे सगळे फायदे भेटतात. घरकाम हे फक्त आपल्या शरीराला कष्ट देण्याचे काम असतात, पण व्यायाम करत असताना आपले स्नायू, मन, शरीर बळकट होण्याकडे जास्त लक्ष असतं. त्यामुळे व्यायाम आणि घरकाम यामध्ये फरक असतो. तुम्ही घरकाम जरी करत असलात तरी तुम्हाला व्यायाम करणे गरजेचे आहे. व्यायाम कधीपर्यंत करावा तर योग्य फायदे मिळण्यासाठी जेव्हा आपल्या कपाळावर किंवा नाकावर घाम येऊ लागेल आणि नाकाद्वारे श्वास घेण्याऐवजी आपण तोंडाने श्वास घेऊ लागू तोपर्यंत व्यायाम करायला सांगितलेला आहे. घरकाम करत असताना आपल्याला तोंडाने श्वास घ्यावा लागेल इथपर्यंत आपण घरकाम कधीच करत नाही. त्यामुळे घरकाम आणि व्यायाम हे वेगळे समजावे. घरकामाला व्यायामाचं रूप द्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला घरकाम करत असताना शरीर आणि मनाकडे पूर्ण लक्ष द्यावे लागेल. माहिती आवडली असेल तर कृपया लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.